जुन्या फोटोत मांडीवर बसलेल्या मुलांना भरल्या डोळ्यांनी बघत बसतो. मायेची पाखर अलगद सोडून, जीवाभावाची सोबत सोडून ती पण गेली अज्ञाताकडे, तरी लक्ष कायम तिच्या चाहुलीकडे. घरातले असह्य एकलेपण, समाजातले नकोसे बेगडेपणा, सोसतो सहानुभूतीच्या डोहात, बुडत राहतो त्यांच्या लाटात. नसतो कुणाच्याही ध्यानात, नसतो कुणाच्याही सोबतीत, बसतो उगाच देवाशी भांडत. ओवाळतो देवास रडत रडत. तो सध्या काय करतो? आभाळात चांदण्या बघत बसतो, त्यात तिला शोधत बसतो आणि थकून भागून झोपी जातो. अतिदूर कधी परदेशातून मुलं विचारतात त्याला हसून, अतिदूर कधी परदेशातून मुलं विचारतात त्याला हसून, बाबा तुम्हाला काय हवे सांगा, बाबा तुम्हाला सांगा काय हवे? म्हणे रडून तुमचे बालपण हवे, तुमचे बालपण हवे. नमस्कार.